मी निर्णय घेतला तेव्हा मला माहित नव्हतं ना माझी तयारी कमी पडते. आपण असे इम्पल्सिव्ह डिसिजन्स घेतो लाईफमध्ये आणि मी अशी आहे की वाटलं ठीक आहे करूया, असे डिसिजन्स मी घेते. आणि आता जेव्हा मी परत आले, आता जेव्हा मी बघते प्रेक्षकांचा प्रतिसाद बघते, त्यानंतर मला नाही वाटत की माझा डिसिजन चुकला होता. आतमध्ये मला डेफिनेटली असं वाटत होतं, कारण तुम्ही त्या नेगेटिव्ह ॲटमॉस्फिअरमध्ये असता, खूप गोष्टी असतात तिकडे, सततचे काही टोमणे असतात टीमला घेऊन. सॅटर्डेचा जो वार असतो तो खूप स्ट्रेसफुल असतो. सो त्या सिच्युएशनमध्ये आपल्याला जर डाऊट येतो की आपला निर्णय चुकला का, बाहेर आलं जेव्हा मी प्रेक्षकांचा प्रतिसाद बघितला तेव्हा मला असं खूप छान वाटलं की मी जशी आहे तसं त्यांनी ॲक्सेप्ट केलं मला. सो छान होता जो काही अनुभव, थोड्या दिवसांचा होता, छान अनुभव होता. एक अनुभव मला घ्यायचा होता बिग बॉसच्या घरचा, कारण प्रत्येकाला मिळत नाही ती संधी आत जाण्याची, जी मला मिळाली आणि त्यासाठी मी खूप ग्रेटफुल आहे. आणि छान अनुभव होता आणि माझी वेळ आली होती बाहेर येण्याची. सो.